नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ आपल्याला फार महत्त्वाचा आहे. माझ्या शेतकरी बांधवांसाठी आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला कर्जमाफी मिळण्याची दाट शक्यता आहे. माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कर्जमाफी 100% मिळणार. आता पुढे माहिती आपण कर्जमाफीबद्दल घेणार आहोत, पण या आजच्या बैठकीनुसार शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी मिळण्याची शक्यता आहे, पण धनदांडग्या शेतकऱ्यांना कर्जमाफी ह्यावेळेस मिळणार नाही. फार्महाऊसवाल्या शेतकऱ्यांना व फोर व्हीलर गाड्यावाल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचितच राहावे लागेल. तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण मोठ्या शेतकऱ्यांना म्हणजेच की जे शेतकरी फार्महाऊसवाले आहेत अशा शेतकऱ्यांना आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माहितीनुसार अशा मोठ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही याची शेतकऱ्यांनी दक्षता घेतली पाहिजे व गरजू शेतकऱ्यांना 100% कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. गरजूवंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा 100% लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण वाट पाहत आहात. 2017पासून आपण कर्जमाफीची वाट पाहत आहे, कारण 2017ला आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने शेतकरी कर्जमाफी करण्यात आलेली होती. लगेच 2019ला आपले आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना 2 लाखाचा लाभ देण्यात आला होता. लगेच आता निवडणुकीच्या अगोदर आपलं सरकार येण्याच्या अगोदर त्यांनी त्यांच्या मॅन्युअलमध्ये जी घोषणा केली त्याची पूर्तता 100% सरकार करणार आहे, अशी ग्वाही आपले महसूल मंत्री यांनी दिली आहे व लाडक्या बहिणीचीही रक्कम वाढण्याच्या विचारात आहेत आणि निराधार योजनेचे पण पैसे वाढण्याच्या विचारात आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची दाट शक्यता आहे, पण नेमकी कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल याची याची अट आणि त्या समितीची बैठक येणाऱ्या 2 जुलैला होणार आहे. माझ्या शेतकरी मित्रांनो, आपले आमदार बच्चू कडू शेतकरी संघटनेचे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की येणाऱ्या 2 तारखेला मीटिंग घेऊन कर्जमाफीची समिती नेमणार आहेत. चला, बावनकुळे साहेब काय म्हणतात?
आमच्या सरकारने सांगितलेलं आहे, ज्यांना खऱ्याखुऱ्या कर्जमाफीची गरज आहे, फार्महाऊसवाले, मोठे मोठे लोक, लेआउटचे लोक, मर्सडीजमध्ये फिरणारे लोक, त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही. पण कौंडण्यपूरच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची, शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही, याचाही निर्णय आपण करतो आहे.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे आमचं, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, मी एक शेतकरी आहे. माझे एक प्रयत्न आहे की सर्व शेतकऱ्यांना योजनेचा लाभ परिपूर्ण पद्धतीने कसा मिळावा याच्यासाठी हा आपलं चॅनल सर्व शेतकऱ्यांसाठी एकजुटीने काम करणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.